सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात यावर्षी देशी आंब्याच्या झाडांना चांगला बहार आला आहे. काही वर्षांपासून शेतात देशी आंब्याची झाडं कमी होत चालली असली तरी ज्या शेतांमध्ये अजूनही जुनी मोठी देशी आंब्याची झाडं आहेत त्या झाडांवर यंदा भरघोस मोहर दिसून येतोय. पूर्वी चोपडा तालुक्यात जवळपास प्रत्येक शेतात एक दोन देशी आंब्याची मोठी झाडं असायची आणि देशी आंबे मोठ्या प्रमाणावर बाजारात विक्रीसाठी येत असत. मात्र गेल्या काही वर्षात ही झाडं हळूहळू दुर्मिळ होत गेली असून सध्या ती मोजक्याच शेतांमध्ये पाहायला मिळतायत. या देशी आंब्याच्या झाडांना आलेला बहार पाहता यंदा आंब्याचं उत्पादन चांगलं होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांमध्ये आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या ढगाळ वातावरणामुळे मोहर गळण्याची भीतीही शेतकरी व्यक्त करत आहेत. दरम्यान शासनाने देशी आंब्याच्या लागवडीसाठी प्रोत्साहन आणि आर्थिक मदत दिल्यास पुन्हा एकदा शेतात देशी आंब्याची लागवड वाढू शकते अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.
या संदर्भात म्हणजे या वर्षी हिवाळा चांगला पडला म्हणून या हिशोबाने प्रत्येक झाड चांगलं फुटलेलं आहे. त्या हिशोबाने देशी आंबा बी, गावठी आंबा बी सगळेच योग्य आलेले आहेत. आणि यंदाच्या वर्षी आंब्यांचा मुहूर्त चांगला आहे. या हिशोबाने काही हमखास कैऱ्या येतील, हमखास पीक येईल, हमखास आंबा येतील.
म्हणजे नाही, पूर्वी जो आपण पाहायचो की प्रत्येक शेतामध्ये एक किंवा दोन झाडं आंब्याचे दिसायचे.
कमी झाले ते.
अच्छा.
आता शेतकरी आंबे लावत नाही.
नाही.
दुसऱ्या पिकामुळे आंबा लावत नाही. ते झाडं चोपेर मोठं होतं ना, तर सावलीमुळे ते पीक येत नाही म्हणून ते जागा हां, उत्पन्न येत नाही म्हणून त्या हिशोबाने आंबा काही लावत नाही आता लोक, शेतकरी.
तर तेवढी जागावर उत्पन्न येत नाही. पण आंब्याचं झाड राहिलं शेतात तर मग मजुरांना किंवा ज्या आपल्याला बसायला जेवणाला
एकदम एकदम आलिशान झाड आहे ती, एकदम सावली राहते, काही प्रॉब्लेम नाही येतं. पण लोकांनी, शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे आंब्याचे झाड.
आंब्याचे झाडं लावायला पाहिजे. जर मग यावर्षी थंडी जर म्हणजे अजून याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का ढगाळ वातावरणाचा?
नाही, आभरट कधी आला तर परिणाम फुलगा येतं, आभरट नाही आला तर एकदम खूप परफेक्ट येईल मग ते.
म्हणजे यावर्षी आंब्याचं उत्पन्न चांगलं येऊ शकते.
चांगलं येऊ शकतं.
अच्छा. शेतकऱ्यांनी आंब्याचे झाडं लावले पाहिजे.
लावले पाहिजे आणि सरकारने प्रोत्साहन द्यायला पाहिजे त्याला.
सरकारने काहीतरी
हां, काहीतरी सबसिडी म्हणा, काहीतरी त्याला त्याच्यात प्रोत्साहन दिलं तेव्हाच ते शेतकरी लावतील.
अच्छा.
हां, जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे गव्हर्मेंटने.
ठीक.